भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये क्रिकेट सिरीज खेळवावी का याविषयी आपण चर्चा करतो आहोत. शिवसेनेचे नेते Arvind Sawant आपल्या सोबत आहेत. सावंत साहेब, ब्रेकवर जाण्यापूर्वी तिघांनी काय भूमिका मांडली हे तुम्ही ऐकलेलं आहे. याच्यामागे आंतरराष्ट्रीय राजकारणाचा एक मुद्दा आहे, क्रिकेट आणि क्रिकेट रसिकांचा दुसरा मुद्दा आहे आणि भारत पाक संबंधांचा सरकारचा आणि बीसीसीआयनी याच्यामध्ये घेतलेली भूमिका हा तिसरा मुद्दा आहे. या सगळ्याविषयी तुमचं काय मत आहे?
पहिल्यांदा एक स्पष्ट करू इच्छितो की वंदनीय शिवसेना प्रमुखांनी पाकिस्तानच्या संदर्भातली आपली भूमिका शिवसेनेची ही वारंवार स्पष्ट केलेली आहे. मुळात पाकिस्तान म्हणजे कुत्र्याचं शेपूट आहे, ते ते वाकडं ते वाकडं, तुम्ही कितीही त्याला करा ते काय सुधारेल असा विश्वास वाटावा असं कधीही काम त्यांच्याकडे झालं नाही. मग ते कारगिलचं युद्ध असू द्या, दोन हजार सहा मध्ये आठ मध्ये झालेले हल्ले असू द्या, मुंबईचा हल्ला असू द्या, किंवा यापूर्वी त्यांनी जेवढ्या भूमिका घेतल्या त्या प्रत्येक वेळा शब्द दिला आणि पलटवले. मी थोड्याशा दोन तीन गोष्टी मागच्या सांगतो. पाकिस्तान बरोबर आपलं युद्ध झालं, आपण जिंकलो, लाहोरपर्यंत जिंकत गेलो आणि शेवटी शरणागती पत्करल्यानंतर त्यांचं सैन्य जे आपण पकडलं होतं ते सर्व आपण त्यांना परत केलं. आपले थोडेसे सैनिक पाकिस्तानकडे होते, आज तागायत पाकिस्तानकडनं ते सैनिक अजूनही परत पाठवले गेले नाही. ही पाकिस्तानची या देशाबद्दलची भूमिका.